नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराय, जय जय जाऊ. तर मित्रांनो, आज आपण वाई येथे गेलो होतो. तर मित्रांनो, आज आपण अशा कलाकाराशी आज आपण मुलाखत घेतली आहे. तर मित्रांनो, पहिलं नमन आपलं गणपती बाप्पांना. तर मित्रांनो, गणपती बाप्पा वाईमध्ये खूप प्रसिद्ध मंदिर आहे. तर मित्रांनो, तिथेच आपले अ, श्री अकॅडमी गणेश फरांदे सर यांची अकॅडमी आहे. तर मित्रांनो, गणेश सर छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका निभावत आहेत. तर मित्रांनो, चला आपण जाणून घेऊया की गणेश सरांचा स्ट्रगल आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना कितपत वाहून घेतले आहे आणि कशी भूमिका साजरी करतात. तर चला मित्रांनो, आज आपण जाऊया वाईमध्ये. तर चला मित्रांनो, ग- गणेश सरांच्या आज आपण घरी जाऊन त्यांची मुलाखत घेतली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराय, जय जाऊ, जय हिंद. तर मित्रांनो, आज तुम्हाला अशा व्यक्तीची ओळख करून देणारे जे कलाकार आहेत, तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आज आपण इंस्टावरती, फेसबुकवरती पाहत असाल तर आपले गणेश सर, तर यांची आपले श्री अकॅडमी वाई. तर सर, अ, आपण अ, ह्याच्या म्हणजे अ, छत्रपती शिवाजी महाराजां भूमिकेमध्ये आज आपण वाईमध्ये आलेलो आहे, श्री अकॅडमी संस्थापक गणेश सर.
नमस्कार मित्रांनो, आपण सुरुवात केली.
गणेश सर, आज आपली ओळख करून द्या युट्यूब चॅनलला.
नमस्कार, माझे नाव गणेश फरांदे. मी खरोखरच भाग्यवान आहे की आपल्या सांस्कृतिक आणि संस्कारित असलेली वाई नगरी येथे मी राहतो आणि आज माझे मित्र म्हसवडवरून इथं आलेत आणि त्यासाठी मी त्यांचंही ॲक्च्युली छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल लहानपणापासूनच खूप अट्रॅक्शन होतं, पण सर्वत्र देख मी बघितलं तर त्याचा जो शो ऑफ केला जात होता तो मनाला कुठं ना कुठं तरी मध्ये मी त्यांचं स्वागत करतो.
वाई वाई नगरीत
पण Chhatrapati Shivaji महाराजांच्या भूमिकेमध्ये बघत आहोत आपण गणेश सरांना, तर सुंदर असे त्यांनी महाराजांची भूमिका साकार करतात.
Thank you.
तर आज अ, भरपूर ठिकाणी त्यांनी अ, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे, त्यांची स्वतःची अकॅडमी आहे. तर सर, आज अकॅडमीला आपल्या किती वर्ष झाले?
अकॅडमीला यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये अठरा वर्ष कंप्लीट होत आहेत आणि आपण एकोणीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत.
तर मित्रांनो, सरांची आणि माझी ओळख खूप जुनी, म्हणजे लहानपणापासून, म्हणजे अ, पाचवी सहावीत असल्यापासून, कारण का आम्ही आमची पण डान्स टीचर होते महेश सर, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही यांची अकॅडमी एवढी लहानपणापासून बघत होतो. आकर्षित म्हणजे शिवजयंती असेल, कोणतेही कार्यक्रम असते, तर हे सर यायचे आपल्या म्हसवडला, दिघंची, आटपाडी, सांगोला खूप ठिकाणी त्यांनी जयंती साजरी केली. तर सर, अ, ज्यावेळेस आपण जयंती साजरी करत होतो त्यावेळेस तिथला फील कसा होता?
खरोखर म सांगायचं म्हणलं तर महाराजांची जयंती म्हणजे आमच्या मनातला एक मोठा उत्सवच होता. आणि खरोखरच त्या जसं राजांसाठी त्यावेळेस पण संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर अख्खा भारत हा महाराजांसाठी जसा पूर्ण त्यांचा दिवाना होता, तसा आम्ही वेड्यासारखे म्हसवडचा शो कधी येईल आणि म्हसवडमध्ये महाराजांची जयंती ही मोठ्या प्रमाणात साजरी केली जायची. आणि खरोखरच आज मी म्हणावं असं तर महाराजांचे खरे भक्त जर असतील तर म्हसवडमध्ये असतील. कारण की का तर म्हसवडमध्ये महाराजांची जयंती म्हणजे घरातला एक मोठा कार्यक्रमच अस म्हणजे असावा.
हा सर.
हां, त्याप्रमाणे म्हसवडकर त्या पूर्ण दिवसाचा आनंद घ्यायचे आणि वेगवेगळे कार्यक्रमाचे नियोजन असायचं आणि त्याच्यामध्ये आम्हाला वाईतून तिथं बोलवलं जायचं. त्यासाठी खरोखरच आम्ही त्यांचे आभारी आहोत.
तर मित्रांनो, आज मान खटावमध्ये खरंच आपल्या म्हसवडची शिवजयंती आज मला वाटतंय एक सव्वीस ते सत्तावीस वर्ष झाले आज सर आपल्या शिवजयंतीला येत होते. तर त्यांचे म्हणजे त्यांचा म्हणजे कलाकार वगैरे होते, भरपूर कलाकार होते, सांस्कृतिक गाण्यावरती कार्यक्रम सादर करत होते. सर, ज्यावेळेस मी तुम्हाला पाहिलं होतं ना की मला म्हणजे वाटत नव्हतं की सर माझ्यासमोर असतील. <laughs> आज हा दिवस योगायोग म्हणावंच लागेल की आज मी सरांच्या समोर आहे. तर सरांची माझी ओळख म्हणजे काय आलं की मी पण छत्रपती शिवाजी महाराजांचीच भूमिका करत होतो. त्यावेळेस एवढं काय अनुभव नव्हता, काय नव्हता, भेट होतो सरांसमोर जायचं कसं. हळूहळू मग दोन वर्ष आले, तीन वर्ष आले, चौथ्या शिवजयंतीला मी त्यांच्याही अकॅडमीमधून छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल केला होता. तर मित्रांनो, सर खूप म्हणजे स्ट्रगल आहे त्यांच्या अकॅडमीमध्ये, भरपूर त्यांनी कलाकार आज घडवले. आज बघता आपण तुम्ही त्यांचा युट्यूब चॅनल पण आहे आणि इन्स्टा पेज पण आहे. तर मित्रांनो, तुम्ही त्यांच्या पेजला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
प्रमाणे आमच्या मित्रांनी सांगितलं तीच अकॅडमी आपली वाईचं आराध्य दैवत म्हणजे श्री महागणपती मंदिर.
धन्यवाद.
या महागणपतीच्या मंदिराशेजारी आपल्या क्लासचा आपला क्लास भरतो तिथे, म्हणजे आपल्या अकॅडमी तिथं असते. आणि जर खरोखरच तुम्हाला भेट द्यायची असेल तर महागणपती मंदिराच्या शेजारी जरी तुम्ही कोणाला विचारले श्री डान्स अकॅडमीचे ठिकाण कुठे, तर तुम्हाला तिथपर्यंत आणपर्यंत तुम्ही नक्की पोहोचा, ही माझी गॅरंटी आहे.
आणण्याची म्हणजे.
तर मित्रांनो, सर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या. तर मित्रांनो, कोणत्या विद्यार्थ्यांना आपल्या श्री अकॅडमीमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल आणि शिबिर पण असतं सरांचं, शिबिर खूप सुंदर असं शिबिर असतं, त्याच्यामध्ये डान्स क्लासेस असेल, मेहंदी क्लासेस असेल, रांगोळी क्लासेस असेल, विविध कलाकारांमध्ये तर ऍक्टिंग असेल, कोणत्याही स्किलमध्ये सर आपल्या शिबिर उन्हाळी शिबिर साजरे करतात. तर तिथेही तुम्ही भेट द्या आणि आपल्या श्री अकॅडमीमध्ये सरांशी आपण कॉन्टॅक्ट साधू शकता. सर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव बावीस झिरो तेहतीस नऊशे बासष्ट. मी इंग्लिशमध्ये पण सांगेन, double nine double two zero double three nine six two.
धन्यवाद सर दिल्याबद्दल आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या राजमुद्रा युट्यूब टीमकडून.
धन्यवाद. आणि खरोखरच मला खरंच सांगावंसं वाटतं या विद्यार्थीसाठी, कारण की का तर Rajmudra Feta जसा म्हसवडमध्ये आहे तसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये Rajmudra Feta हा खरोखरच प्रचलित व्हावा आणि त्याची कीर्ती ही खरोखरच त्या लाल किल्ल्यापर्यंत जावी अशी मी अपेक्षा करतो. कारण या पाठीमागं या माणसाचे खूप स्ट्रगल आहेत आणि या खरोखरच या गोष्टींसाठी आणि या राजमुद्रेसाठी, या शिवरायांच्या या खऱ्या भक्तासाठी मी खरंच त्याचा आभारी आहे आणि खरोखर याच्या पाठीशी राहावा, त्याला साथ द्या, हीच आमची अपेक्षा.
धन्यवाद.